गॅरंटी आपल्या जवळ नाही, एक लक्षात ठेवा. मामानं सांगितलेला, बाबा माझं माझं म्हणू नको, हे धरतीचं वज आहे, धरतीचं वज आहे म्हणून सांगितलेलं. म्हणून याची काळजी करा. का मामा काय सांगतोय? अरे ज्याच्या अंगी भक्ती आहे, ज्याच्या अंगी भक्ती आहे तो चार दिवस सुखकारक राहील म्हणून सांगितलेलं आहे. आणि ज्याच्या अंगी भक्ती नाही तो चार दिवस अगोदर मरण पावेल म्हणतोय मामा. काय? चार दिवस अगोदर मरण पावेल. माझं कार्य चालू झालेलं आहे म्हणतोय मामा. मामा काय सांगतोय? चिंचेच्या बनात मी खेळायला आलोय, काळीच्या माळात मी माझी विश्रांती आहे आणि फुलाच्या माळात माझं आसन टाकलेलं आहे मी, आणि फुलाच्या माळात आसन टाकून मी ह्या जगाची घडामोडी करत बसलेला आहे, तो म्हणजे मी आहे म्हणून सांगितलेला आहे. त्या मामाच्या संगतीमध्ये तुम्ही आम्ही आहोत. काय मामा पुढे काय सांगतोय? तेहतीस कोटी देव, ज्या ज्या देवाचे तुम्ही आम्ही पूजा अर्चा करतो, आराधना करतो, मामा काय सांगतोय? ह्या कलियुगामध्ये, ह्या कलियुगामध्ये काय झालं? का मामा काय सांगतोय? ह्या कलियुगाच्या शेवटच्या टोकाला आणि ह्या कलियुगामध्ये तेहतीस कोटी देवाचा अवतार, तेहतीस कोटी देवाचा अवतार उंदराच्या बिळात जाईल म्हणतोय मामा. तेहतीस कोटी देवाचा अवतार उंदराच्या बिळात जाईल आणि ह्या जगामध्ये फक्त एकच घंटा वाजेल, कारण तो म्हणजे बाळू मामाच्या नावाचा घंटा आणि जय जयकार ह्या जगात चालू असेल म्हणतोय. कारण दुसऱ्या भाषेत मामा सांगतो, अरे ह्या कलियुगामध्ये तेहतीस कोटी देव ह्या जगात त्या ठिकाणी जिकडं तिकडं निघून जातील, पण ह्या जगामध्ये श्री सद्गुरु संत बाळूमामाचा जय जयकार आणि घंटा ह्या जगात अखंड चालू असेल म्हणून सांगितलेला आहे. कारण हा मामा सांगतो, का मामा एवढ्यावर सांगून थांबत नाही, मामा पुढे जाऊन सांगतो, एवढ्यावर मामा थांबत नाही. का मामा सांगतो तेहतीस कोटी देव माझ्या समोर एका पायावर उभा टाकलेला म्हणतो, तेहतीस कोटी देवाचा अवतार माझ्या समोर एका पायावर उभा टाकलेला म्हणतो, एका पायावर खडकाच्या माळाला आणि त्यांचं माझे भाषण चालू आहे, म्हणजे खडकाच्या माळाला माझं भाषण चालू आहे. तेहतीस कोटी देवाचा अवतार त्या ठिकाणी एका पायावर उभा टाकलेला म्हणजे एका पायावर माझ्या समोर, तो म्हणजे मी आहे म्हणून सांगतो. एक लक्षात ठेवा, त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो, कारण बाळू मामा म्हणजे एवढा सोपा देव नाही, एक लक्षात ठेवा. कारण मामानं सांगितलेलं आहे, ह्या पृथ्वीचा करार संपत आलेला आहे, त्या पृथ्वी माता ही नागराजाच्या डोक्यावर आहे, त्या पृथ्वीचा करार संपत आलेला म्हणजे डळमळायला लागलेली म्हणतोय, आणि ही पृथ्वी माता शेष नागाच्या डोक्यावर आहे म्हणतोय.
कारण त्याच्यासाठी काळजी घ्या. काळजीपूर्वक जेवढी आपल्या अंगात भक्ती असेल ना तेवढं आपलं संरक्षण देव करणार आहे. आणि जेवढं तुम्ही देवापासून दूर राहसाल, जेवढा देवाबद्दल आपण चुकीचं कार्य करसाल, तेवढा शंभर टक्के भोग आपल्याला भोगावं लागणार आहे. मामानं सांगितलेलं आहे, चालू झालेलं आहे माझं कार्य. कळप तारणं, काय सांगतोय? कळप तारणं आणि कळपातले चार हुडकून मारणं. ज्या ठिकाणी जे गाव पुण्यवान आहे, सगळं गाव पुण्यवान आहे, त्या गावात चार पापी आहेत आणि त्या चार पापीला मी हुडकून मारणार म्हणतोय, सोडणार नाही. कळप तारणार, चार हुडकून मारणार. आणि ज्या गावात चारच पुण्यवान आहेत, अख्खं गाव पापी आहे आणि अख्खं गाव चुकीचं कार्य करतो आणि त्या गावामध्ये चारच पुण्यवान आहेत. मामा काय सांगतोय? ते चार तारणार आणि कळप मारणार म्हणतोय, सोडणारा मी नाही म्हणतोय. तर ह्या जगामध्ये जे चाललंय आणि जे चालणार आहे ते माझ्या इच्छानुसार चालतं म्हणतोय. एक लक्षात ठेवा, कोणाला कुठं बसवायचं आणि कोणाला कुठून उठवायचं हे मी स्वतः ठरवत असतो म्हणतो. या जगामध्ये दुसरा कोणी ठरवू शकत नाही म्हणतो. त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो हे आपलं भाग्य समजा आणि त्या भाग्याप्रमाणे आपण कार्य घडवण्याचा प्रयत्न करा. कारण बाळूमामा एवढा सोपा नाही. कारण मामाचं कार्य मामानं सांगितलेलं आहे, जोपर्यंत सूर्य आणि पृथ्वी आहे तोपर्यंत माझं कार्य अखंड या जगात चालत राहील, अखंड चालत राहील म्हणून सांगितलेलं. कधीच खंडित नाही म्हणतोय, अखंड या जगात चालू राहील म्हणतोय. अखंड, खंडित नाही म्हणतो, अखंड चालणारा गाडा माझा अखंड आहे म्हणतोय. ज्या दिवशी माझ्या माझ्या कार्यामध्ये ज्या दिवशी, कारण वीस खंड्या मीठ एका जेवणात पडेल, किती खंड्या? वीस खंड्या मीठ एका जेवणात पडेल, त्या दिवशी श्री सद्गुरु संत बाळूमामाची यात्रा आणि जत्रा भरली म्हणतोय, रंगली म्हणतोय. जोपर्यंत त्याने माझ्या यात्रेमध्ये वीस खंड्या मीठ, वीस खंड्या मीठ म्हणजे चारशे क्विंटल मीठ एका जेवणात पडेल, त्या दिवशी ह्या बाळूमामाची यात्रा रंगली म्हणतोय. अजून मी रंगवायला बसलो नाही, फक्त भंडारा ह्या जगात फक्त उधळण्याचं काम चालू केलेलं, भरवायला बसलो नाही. कारण तो म्हणजे मी आहे म्हणून सांगितलेला आहे. अरे जग जनार्दन माझ्या कार्याला बघण्यासाठी येईल, जग जनार्दन माझ्या कार्याला नतमस्तक होण्यासाठी ते म्हणून जगातलं सांगतोय मामा, महाराष्ट्रातलं नाही, ह्या भारतातलं उदाहरण नाही मामा, हा फक्त महाराष्ट्राबद्दल राहिला नाही आता मामा, हा देव महाराष्ट्रापुरता राहिला नाही आता, हा मामा भारतापुरता राहिला नाही, तर मामा हा आज परदेशापर्यंत पोहोचलेला तो म्हणजे मामा आहे. त्या मामाची आराधना, त्या मामाची सेवा, त्या मामाची भक्ती तुम्ही आम्ही करतो. कारण मामानं सांगितलेलं आहे, अरे माझं जीवन चरित्र सात समुद्राच्या पलीकडे माझं जीवन चरित्र चालू आहे म्हणतो. सात समुद्राच्या पलीकड माझं जीवन चरित्र चालू आहे, याचा अर्थ तुम्हाला समजणं कठीण आहे. कारण जे रशिया म्हणून जे देश आहे त्या रशियामध्ये बाळूमामाचे जे मराठी ग्रंथ आहेत ते मराठी ग्रंथ रूपांतर होऊन रशियन भाषेमध्ये, कारण ते रूपांतर होऊन बाळूमामाचे ते ग्रंथ कारण त्या रशियामध्ये विकायला जातात. एक लक्षात ठेवा, विक्रीला जातात. तो म्हणजे मामा. त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो, हे आपलं भाग्य समजा. का मामा कळणं म्हणजे एवढं सोपं नाही, मामा समजणं म्हणजे एवढं सोपं नाही. अरे मामाची संगत आणि मामाची सेवा आणि मामाची आरती आणि मामाचा प्रसाद भेटण्यासाठी सुद्धा लय पुण्य करावं लागतं. त्यालाच मामाच्या दरबारची आरती, प्रसाद आणि सेवा घडते, फुकट भेटत नाही. कारण मामानं सांगितलेलं आहे, ह्या जगामध्ये जो अनेक लोक म्हणतात ना मी ज्ञानी आहे, मी ज्ञानी आहे, कारण मामानं सांगितलेलं आहे जो मी माझ्यापाशी म्हणतो कारण त्याला मी कधीच शिल्लक ठेवत नाही म्हणतो. कारण ज्या श्री सद्गुरु संत बाळूमामा आपलं वैभव घेऊन या जगातून फिरत होते, एकदा बाळूमामाचा एक निष्ठावंत भक्त होता आणि त्या भक्ताला मामानं सांगितलं, तो आणि फार तो देवदेव करणारा, चिंतन करणारा. मग त्याला मामानं सांगितलं, हे बाबा, तो मामाला म्हणायला लागला, मामा मी काय सेवा करू, सेवा तरी सांगा, काय सेवा करू, काय सेवा करू, असं तो मामाला म्हणायचा. त्यावेळेस एकदा मामानं सांगितलं, तुला सेवा सांगतो तेवढी सेवा कर. तो मला, मामा काय सेवा करू? काहीच नाही म्हणा, तो इथून घरी जा आणि तुझ्या देवघराच्या समोर तू ज्ञानेश्वरीचं पारायण सुरुवात कर. कोणाचं? ज्ञानेश्वरीचं पारायण तू कर, असं मामानं सांगितलं. मग तो मामाला हात जोडला आणि मामाला सांगितलं, मामा काही अडचण नाही, तुम्ही सांगितलेली सेवा मी परिपूर्ण करतो. मग परिपूर्ण तर सेवा करायला गेला, सेवा चालू केला त्यानं. पण सेवा चालू केल्याच्या तिथे एक अजबी घटना घडायला सुरुवात झाली. कोणती घटना? मग त्याच्या देवघरामध्ये एक नाग स्वरूपाचं एक पिल्लू त्या निर्मिती व्हायचं. आणि जसं जसं तो ज्ञानेश्वरीचा सूर आणि आनंदात त्याने तो ज्ञानेश्वरी वाचायचा, त्याच्या आवाजामध्ये, सुंदर आवाजामध्ये, तसं तसं ते शरीर त्या नागराजाचं वाढायचं, फुगायचं आणि तो फडा काढून त्याच्या त्याच्या समोर बसायचं. कोणाच्या? त्याच्या समोर बसायचं, फडा काढून, आणि त्याच्या आवाजावर, त्याच्या आनंदावर तो फडा काढून डुलायचं.
ह्यानं काय करायचं, नागाला बघायचं, नागराजाला बघायचं आणि ह्यानं जोर जोराने आलोक वाचायचं, त्याच्याकडे बघायचं वाचायचं, त्याच्याकडे बघायचं ह्यानं वाचायचं. ह्याला बक्कळ भे वाटायचं, आता काय करते घेणं मला. ते भीती पोटी त्याने आनंदात त्याने वाचायला लागला. असं वाचत वाचत अनेक दिवस झाले. त्याला एक दिवस तो मामाकडे आला. त्याला प्रश्न पडला की नित्यनियमानं त्यानं बसला पारायणला की तो नागराजा यायचा. त्याचा नित्यनियम त्याने चुकवत नव्हता. त्यानं ज्या ज्या टायमाला त्यानं बसला की त्या टायमाला तो नागराजा तिथं प्रगट व्हायचा. हे चालू झालं की ह्याला ते प्रश्न पडला, बायला मी तर मामानं सांगितलेली सेवा करलो, मी तर ज्ञानेश्वरी वाचायला लागलोय, मग त्याच्यासाठी हे काय अजब काहीतरी घडतं. मग त्यानं विचार केला, आता हे मामाला मामाकडे गेल्याशिवाय हे मार्ग आपला खुला होणार नाही. तो मामाकडे मामाच्या दर्शन घेतला आणि मामानं त्याला त्यांना बोलण्याच्या अगोदर मामा काय म्हणतात, ए तुला जे सेवा दिले ना त्याच्यावर माझं परिपूर्ण लक्ष आहे, तू दिलेली सेवा फक्त परिपूर्ण करण्याचं काम कर, तू काळजी करू नको रे, माझं लक्ष आहे तुझ्या तंत तंत लक्ष आहे, तुझ्या शब्दा शब्दावर लक्ष आहे, काळजी करू नको, पण तू तुझं कार्य कर. ह्यानं घाबरला आणि मामाला म्हणला, मामा मी करायला लागलो, तुम्ही सांगितलेली सेवा करायला लागलो, पण तिथं एक मला भीतीचं वेगळं स्वरूप निर्मिती व्हायला लागले. मामा मामा विचारले काय झालं? काय नाही मामा, मी जेव्हा ते ज्ञानेश्वरी पारायण करायला बसलं की एक नागराजा आला आणि ते नागराजा या आल्याच्या नंतर त्यानं फडा काढायला आणि डुलायला लागला आणि त्याचं शरीर मोठं मोठंच वाढत चाललेलं, कमी होईना झालंय, वाढायला लागलं, त्याचं शरीर फुगायला लागले आणि तो डुलायला लागलेला आहे. त्याच्यामुळे मला भीती वाटायला लागली, मला भे वाटायला लागले मामा, आणि माझी काही धाडस होईना झाले. ते ज्ञानेश्वरी पारायणला बसलं की तो यायला लागलाय आणि असा अजिबात दिसणार झाला, त्याच्यामुळे मला भीती वाटते मामा, काय करावं ते कळना झालं. त्यावेळेस मामा गालात हसले. कशात? फक्त गालात हसले. त्याला सांगितलं नाही मामानं की कोण आहे ते. मामा फक्त गालात हसले. मामा काय ए ते असू दे रे, काय ते असू दे, तू तुझं काम कर, बाकी मी सगळं बघतो, तू भेऊ नकोस. काय तू भेऊ नकोस, तू तुझं काम कर आणि तू तुझं काम फक्त चोख पद्धतीने तू तुला पूर्ण कर, तू भेऊ नको, त्याच्याकडे लक्ष देऊ नको, तू तुझ्या कार्याकडे लक्ष दे. कारण ज्यावेळेस मामा गालात असले हा शब्द टाकल्यावर त्यानं समजून घेतला की हा दुसरा विसरा कोणी नाही, हाच मामा आहे. काय नाग स्वरूपात येऊन ज्ञानेश्वरी ऐकतो तो दुसरा विसरा कोणी नाही, कारण तो मामा आहे. त्याला कळालं, त्याने त्यानं मामाला नमस्कार केला, मामाला सांगितलं मामा चूक झाली, पण आता नीतीने मला माझ्या माझ्या कार्यावर मी लक्ष देतो. कारण हा बाळू मामा एवढा सोपा नाही, एक लक्षात ठेवा, कोणाची परीक्षा कोण्या स्वरूपातून घेईल त्याचा अंत सुद्धा लागू देत नाही, कारण त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो. कारण त्याच्यासाठी मामापाशी कारण मी लय हुशार, मी लय ज्ञानी, मी लय भारी हे मामाला चालत नाही. ज्यावेळेस मामा पंढरपूरला गेले ते मामा पंढरपूरच्या पांडुरंगाचे वारकरी मामा, मग मामाच्या अवतीभोवती सगळेजण बसले. मामाला त्या ठिकाणी संध्याकाळच्या ठिकाणी खरोखर मामा वारीला गेलेले, त्यावेळेस वारीला जाण्याच्या गेल्याच्या नंतर संध्याकाळचा टाइम होता. सगळे लोक म्हणले मामाला, मामाचे भक्त म्हणले मामा आम्ही वाळवंटात चला, भजनी मंडळ आलेत, कीर्तन करायलेत, प्रवचन करायलेत, तिचं ऐकायला चालला, तुम्ही बी येणार का? मामा म्हणले बर तुम्ही चालला ना, खुशाल जावा, मी येत नाही कुठंच, मला यायला वेळ नाही आणि मी येत नाही. मामानं सांगितलं, मामा तिथं बसले. पहाटे तीन वाजता सगळे मामाचे भक्त जमा झाले मामाच्या अवतीभोवती. मामाला सांगतात, मामा ह्या कीर्तनकारानं ह्या संताचं आणि ह्या देवाचं महत्व सांगितलं, ह्या प्रवचन करणं ह्या संताचं महत्व सांगितलं, असं मामाला सगळेजण सांगायला लागले. मामा गप्प ऐकत होते. काय गपचीप बसून ऐकत होते. सगळ्याच ऐकलं ऐकलं आणि ऐकलं. मामा काय झालं, ए अरे गप्प बसा रे उगा, काय उगा गप्प बसा, मला काही सांगू नका तुम्ही, मला तुम्ही काही सांगायची गरज नाही. संत तुकाराम महाराज, नामदेव महाराज, एकनाथ महाराज माझ्या समोर दररोज चिंतन करून चिंतन करून माझ्या समोरून पुढे गेलेले आहेत रे बाबा, तुम्ही मला काही सांगायची गरज नाही. कारण त्याच्यासाठी मला कोण काय केलंय कोण काय करायला लागलाय हे मला मात्र सांगण्याची गरज नाही. कारण मामाने एका शब्दात सांगितलं, अरे पृथ्वीचा एक जरी कागद केला ना आणि स्वतः सरस्वती माता जी लिखाणपट्टी करायला बसली तरी माझं जीवन चरित्र एवढं भरपूर मोठं रे बाबा. अरे जग जनार्दन माझ्या नावाचं चिंतन दिवस रात्र करत बसतो, माझ्या नावाची आराधना दिवस रात्र करतो, तो म्हणजे मी आहे, असं मामानं सांगितलं. त्याच मुळे खरोखर प्रति पांडुरंगाचं उदाहरण, मामा प्रति पांडुरंगाच्या कळसावर मामानं भक्ताला दर्शन दिलं. मंदिर कोणाचं? पांडुरंगाचं. कळस कोणाचा? पांडुरंगाचा. आणि पांडुरंगाच्या निष्ठावंत वारकऱ्याला, कारण मामानं दोन वारकऱ्यांना मामानं पांडुरंगाच्या कळसावर दर्शन दिलं. म्हणजे मामा कोण? ते मामा कोण्या स्वरूपात दिलं? मामानं आपल्या डोक्याला जरीचा फेटा, खांद्याला घोंगडी, तीन बटणी शर्ट, हातामध्ये काठी, पायामध्ये कोल्हापुरी पायतन, ह्या स्वरूपात प्रति पांडुरंगाच्या कळसावर मामानं दर्शन दिलं. तो म्हणजे मामा. तेवढंच नाही, ज्या जनाबाईचं उदाहरण, जी जनाबाई स्वतः प्रति पांडुरंगाला कोण्या शब्दात आवाज देते हे प्रत्येकाला माहिती.
ती जनाबाई स्वतः श्री सद्गुरु संत बाळूमामा पंढरपूरमध्ये गेल्याच्यानंतर जनाबाईच्या दरबारामध्ये तिचे सगळा संसार बघण्यासाठी गेल्याच्यानंतर जनाबाई स्वतः रूप पालटून बाळूमामाच्या पायावर पाणी घालते आणि मामाला नमस्कार करते. तो म्हणजे नी बाळूमामा. मामा एवढा सोपा नाही, कारण त्या जनाबाईला मामानं अकरा रुपये आपली बहीण म्हणून कारण तिला अर्पण केले. आणि आज तागायत आज तागायत म्हणजे बाळूमामाचे अकरा रुपये, कारण तिला दर वर्षा आयर म्हणून जनाबाईला येतो. एक लक्षात ठेवा, रूप पालटून मामाला नमस्कार करते जनाबाई. म्हणजे जनाबाईला कळाला मामा कोण आहे. अहो एवढंच नाही, ज्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीला तुम्ही आम्ही पूजा करतो ना, तिची आराधना करतो, तिच्या नावाचं चिंतन करतो, लक्ष्मी याव माझ्या घरी, लक्ष्मी टिकाव म्हणून त्याची आराधना करतो आपण. ती लक्ष्मी सुद्धा रूप पालटून बाळूमामाच्या अरे मामाच्या चरणावर पाणी घालते. तो म्हणजे नि मामा. तिरुपती बालाजी स्वतः रूप पालटून मामाच्या संगतीत वागतो, तो म्हणजे नि मामा. मामा एवढा सोपा नाही, कारण मामा फार वेगळा असणारा आणि या जगात वेगळ्या स्वरूपात निर्मिती होऊन जग कार्य करणारा देव म्हणजे मामा आहे. त्या मामाच्या दरबारात आपण नाव ध्यानात ठेवायचं, कारण मामापाशी गडबड, मामापाशी मीपणा कधीच चालत आणि कधी टिकू देत नाही, एक लक्षात ठेवा. कारण मामानं सांगितलेलं आहे, अरे माझ्यापाशी यायचं तर नीट यायचं, माझ्यापासून जायचं तर नीट जायचं. मी चांगल्याला चांगला आहे, वंगळ्याला वंगळा आहे, मला सगळंच काही जमतं. कारण हे अवतार कसं आहे माहिती आहे का, हे अवतार नुसता दोष घेऊन हात फिरवायचा नव्हे. हे अवतार हे ना ज्यानं मामाच्या आरती आरती ऐकत आपण तुम्ही, त्या आरतीमध्ये एकच शब्द आहे, उन्मत्ताला मामा शासन करीत. इथं उन्मत्तपणा केला ना लगेच झटका देतो. इथं फार मोठं करंट आहे आणि त्या करंटला स्पर्श झाला की शंभर टक्के त्याला झटका लागल्याशिवाय राहत नाही. की दुसऱ्या देवाच्या दरबारात आपण दुसऱ्या देवाचं अनेक देवाचं आपण काय म्हणतो, माय देव करी. तसं नाही, ह्याला लई फास्ट आहे, इथं लई लवकर नेटवर्क धरणार म्हणजे देव म्हणजे बाळूमामा. कारण मामानं सांगितलेलं आहे, माझ्या मेंढीला ज्यानं पाच बोटानं हात लावला ना, पाच बोटानं, त्याचा सहा महिन्याच्या अगोदर हात बाजूला काढून फेकतो. म्हणजे सहा महिन्याच्या अगोदर त्याचा हात बाजूला काढून फेकतो म्हणून सांगितलेला, सहा महिन्याच्या अगोदर. त्याच्या सहा महिन्याच्या अगोदर त्याच्या घरावर इंगोळ टाकतो म्हणून सांगितलेलं, इंगोळ त्याच्या घरात टेंबा लावल्याशिवाय तो बसत नाही. आणि ज्यानं जो सद्भक्त आहे माझा, निष्ठावंत आहे, सहा महिन्यामध्ये त्याची रूपरेषा बदलण्याचं सामर्थ्य ठेवणारा तो म्हणजे मी म्हणून. माझ्या दरबारातला सुतळीचा तोडा जर नेला, सुतळीचा तोडा, तर त्याला सुतळीचा तोडा सुद्धा वापस आणून टाकायला लावायचे सामर्थ्य ह्या बाळू धनगरात आहे म्हणून सांगितलेलं आहे. काय ह्या बाळू धनगरात ते सामर्थ्य म्हणतोय. माझ्या दरबारातला सुतळीचा तोडा जरी नेला तर त्याला सुतळीचा तोडा सुद्धा आणून टाकायला लावतो. जर नाही आणून टाकला, सहा महिन्याच्या अगोदर जर नाही आणून टाकला तर त्यांना आधी पचिवता पचिवता स्वर्गवासी जर झाला, स्वर्ग मेला का नाही मेला, मेला तरी सोडत नाही म्हणतोय मामा, मेला तरी सोडत नाही, मेला तरी त्याच्या हाडा मासापासून वसूल करून घेणारा हा बाळू धनगर आहे म्हणून सांगितलेला आहे. वर स्वर्गात गेला ना तर आणि शिडी लावून खाली आणतो म्हणतोय. आणि ह्या जमिनीमध्ये जर पुरलं त्याला तर कुदळीनं खोदून वर काढतो, पण त्याच्या हाडा मासापासून वसूल करून घेण्याचं सामर्थ्य हा बाळू धनगर ठेवतो म्हणून सांगितलेलं आहे. त्या मामाची सेवा संगत तुम्ही आम्ही करतो, कारण मामा एवढा सोपा देव नाही, लक्षात ठेवा. जर आपल्याला मामाकडून काय पाहिजे असेल तर मामानं सांगितलेलं आहे की माझी भक्ती करा किंवा माझी सेवा करा, हातात बांगड्या भरून सेवा भक्ती करा तरच मी काहीतरी देईन तुम्हाला. हातात बांगड्या भरून माझी सेवा आणि भक्ती करा, काहीतरी मी देऊ शकेन. ज्याच्यात जे क्षमता नाही कारण मी त्याला काही देऊ शकत नाही. एकदा जर बाळूमामा हाय म्हणलास तर तुझ्यासाठी कधी आहे म्हणून सांगितलेलं आहे. आणि एकदा जर नाही म्हणलास, मनगटावर आणि कोणतंही तेल जरी टाकून एकदा जर नाही म्हणलास आणि परत बाळूमा बाळूमा करत बोंबलत फिरला तर भेटणार नाही म्हणतोय. सात जन्म भेटणार म्हणतोय, एकच जन्म कुठं, सात जन्म भेटणार नाही म्हणतोय. त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो हे भाग्य समजा, कारण त्या मामाच्या दरबारातलं महत्व जेवढं सांगेन तेवढं कमी आहे. कारण ह्या ठिकाणी आता भगवंताची आरती होईल. उद्या सकाळी त्या ठिकाणी कन्याचा महाप्रसाद आहे, याची काळजी असू द्या. कारण उद्या सकाळी ठीक मामाची साडेआठ वाजता मामाच्या आरतीची सुरुवात होईल, ह्याची काळजी ठेवा. सर्वांना दोन्ही हातांनी टाळी वाजून भगवंताच्या नावाची जप करा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चला आजच्या पंक्तीचे अन्नदाते व आरतीचे मानकरी.
या ठिकाणी आज श्री संत बाळूमामा यांच्या पावनभूमीमध्ये ज्यांना अन्नदान करण्याचा योग लाभला ते म्हणजे आजच्या पंक्तीचे अन्नदाते श्री काशीनाथराव संतुकराव तरगुडे, विश्वनाथ संतुकराव तरगुडे, हवगीराव संतुकराव तरगुडे, अनिल वैजनाथ तरगुडे या आजच्या पंक्तीचे अन्नदाते आहेत. व तसेच ज्यांना आज आरतीचा मान मिळालेला आहे सुनील काशीनाथराव तरगुडे, योगेश विठ्ठलराव मुंडगे, प्रदीप काशीनाथराव तरगुडे, चंद्रकांत संग्राम सुकणे, संदीप विश्वनाथ तरगुडे, अरविंद व्यंकटराव बोधने, कपिल वैजनाथ.